वकील साहेब नमस्कार.
नमस्कार.
देवराम लांडे यांच्या वतीने खरं तर तुम्ही कोर्टामध्ये काम पाहिलं. काल दोन्ही बाजूचा युक्तिवाद अगदी जोरदार झाला.
हं.
कोर्टानं काल निकाल राखून ठेवला होता, आज निकाल आला आणि बेल जो आहे, जामीन जो आहे तो अलर्ट केलेला आहे. एकूणच कोणत्या मुद्द्यांवर आपण फोकस केला याच्यामध्ये,
नाही, सगळ्यात पहिली गोष्ट जो अक्यूज नंबर वन म्हणजे जे देवराम लांडे साहेब आहे त्यांच्यावर जो बी एन एस सेक्शन एकशे पाच आणि एकशे दहा, दोनशे तेवीस तीन पाच, मुंबई पोलीस ॲक्ट एकशे पस्तीस आणि मोटार व्हेकल ॲक्ट एकशे चौतीस ह्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आम्ही मेहरबान कोर्टास सगळ्यात जास्त भर आम्ही असा दिला, मेहरबान कोर्टास आम्ही असं सांगितलं की सेक्शन एकशे पाच आणि एकशे दहा हा आम्हाला अट्रॅक्टच होत नाही आहे. ह्या मुद्द्यावर आम्ही सगळ्यात जास्त भर दिला त्याच्यात.
कोणते मुद्दे प्रभावी ठरले याच्यामध्ये डिफेन्स करताना?
नाही, डिफेन्स करताना सगळ्यात मुद्दा तोच प्रभावी ठरला की आमचा रोल काय आहे. आमचा रोल त्या मॅटरमध्ये हा लिमिटेड आहे. म्हणजे काय की जसं अपोजिट साईडने म्हटलं की यांनी कोणत्या विना परवानग्या घेतलेल्या नाही आहे किंवा मेन रोल असा म्हटलं आहे एफ आय आरमध्ये की हातवारे करू नका, गाडी पुढं घ्या असं त्यांनी जे म्हटलं आहे, तर आमचा रोल तिथपर्यंत लिमिटेड येतो असं आम्ही कोर्टात सांगितलं.
आता आपण जर पाहिलं तर हे सगळं समजा कोर्टच्या याच्या बाबी आहेत. डीजेच्या वाहनाने अपघात होणं त्याचा थेट संबंध जो आहे तो देवराम लांडे यांच्याशी येऊ शकतो, केवळ आयोजक म्हणून किंवा परवानगी घेतली न घेता मिरवणूक काढली म्हणून.
नाही, ॲक्च्युली ॲक्च्युली देवराम लांडे यांच्या संदर्भात फक्त म्हणजे ॲज पर माय नॉलेज की मुंबई पोलीस ॲक्ट एकशे पस्तीस हे जे कलम आहे, विना परवानगी तुम्ही एखादी रॅली करणे हेचपर्यंत लागू शकतं.
आता इतर जे दोन आरोपी याच्यामध्ये फरार आहेत त्याचा काही फरक पडला का या सगळ्या याच्यावर निकालावर?
नाही, निकालावर फरक पडायचा प्रश्न, निकाल तर अलाउडच झाला आहे ना, बिल त्यांचं मंजूरच झालेलं आहे.
आपण त्याची काही अडचण होती का म्हणजे अलाउड होताना?
नाही, ॲक्च्युली अपोजिट पार्टीने म्हटलेलं आहे की एक आर दोन आरोपी याच्यामध्ये फरार आहे, अजून इन्व्हेस्टिगेशन बाकी आहे. तर मेहरबान कोर्टाला आम्ही पटवून दिलं की ज्या तुम्ही ज्या मेहरबान कोर्ट ज्या टर्म अँड कंडिशन्स देतील त्या कंडिशन्स आम्ही पाळायला रेडी आहोत.
आता कोर्टाने त्यांना बेल हा दिलेला आहे, त्या बेल देताना कोणकोणत्या अटी त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत?
कोर्टाने त्यांना सगळ्यात पहिले पन्नास हजाराच्या जात मुचलक्यावर जामीन दिलेला आहे. ओके, त्यांनी इथून पुढं असा कोणताही कार्यक्रम विनापरवानगी करायचा नाही आहे. ओके, त्याच्यानंतरून त्यांनी आय ओच्या आय ओ जो तपास करेल त्या तपासात ते सहकार्य करायचं आहे. तसेच फिर्यादी, साक्षीदार यांना कोणत्याही प्रकारचा दबाव आणायचा नाही, हा मेन त्याच्यामध्ये कोर्टाने हे केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात या इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांनी इंटरफेअर करायचं नाही आहे आणि जो I O investigation officer जे आहेत त्यांना ते जे जे म्हणतील त्या पद्धतीने त्यांना सहकार्य करायचं आहे तपासासाठी.
आता आपण जर पाहिलं तर त्यांचा बेल जो आहे तो साधारणतः दुपारनंतर म्हणजे डिक्लेअर केलेला आहे. ते पुढची प्रक्रिया कशी असेल याच्यामध्ये आता?
आता ॲक्च्युली विषय असा आहे अरुणजी की हा जो जुन्नर पोलीस स्टेशनला दोनशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा जो गुन्हा दाखल झालेला आहे देवराम लांडे यांच्या संदर्भात, ह्याच्यामध्ये त्यांना पी सी झालेली होती. सोमवारी आपण बेल फाईल केला, त्याच्यानंतरून मंगळवारी तो कोर्टासमोर निघाला. त्याच्यात I O to say, A P P to say म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचं म्हणणं आणि सरकारी वकिलांचं म्हणणं हे आलं. त्याच दिवशी फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट त्याच्यात हजर झाले आणि त्याच्यानंतरून युक्तिवादासाठी त्यांनी त्यांच्या युक्तिवादासाठी त्यांनी एक मुदत मागितली. मेहरबान कोर्टाने लगेच त्यांना दुसऱ्या दिवशीची मुदत दिली, म्हणजे बुधवारी कालच त्याच्यावर युक्तिवाद झाला आणि आज बेल त्यांचा मंजूर झाला.
आता पुढची प्रक्रिया कशी असेल, म्हणजे साधारणतः आता आज बेल झालेला आहे, परंतु प्रत्यक्षात ते बाहेर किती वेळाने येतील किंवा किती तासाने येतील?
हां, आता याच्यामध्ये विषय असा आहे की ते जे सेक्शन लावलेले आहे एकशे पाच आणि एकशे दहा बी एन एस हे ट्रायबल बाय सेशन आहे, म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टाला बेल द्यायचा त्याचा अधिकार आहे आणि त्यांना मेहरबान कोर्टाने आज जो बेल दिला आहे तो बेल लोअर कोर्टामध्ये आपल्याला फर्निश करायचा असतो, कारण का की अजून त्याच्यामध्ये चार्जशीट दाखल झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं ती ऑर्डर डिस्ट्रिक्ट कोर्टातून आउटवर्ड करून आपल्याला लोअर कोर्टात इनवर्ड करावी लागते. इनवर्ड केल्यानंतर आपल्याला जो पन्नास हजाराचा जामीनदार आहे, ज्याचे लायक अमाऊंट पन्नास हजार आहे, तो द्यायचा आहे. लायक अमाऊंट म्हणजे त्याची सातबारा वर्षी त्याची असणारी प्रॉपर्टी, त्याचं व्हॅल्युएशन पन्नास हजार पाहिजे असा जामीनदार मेहरबान कोर्टासमोर द्यायचा. मेहरबान कोर्टासमोर दिल्यानंतरून त्याचा मेहरबान कोर्ट एक पत्र तयार करतं येरवडा कारागृहाला की ह्या ह्या आरोपीला तुम्ही सोडून द्या म्हणून. मग ते पत्र घेऊन आपण त्या येरवडा कारागृहाच्या ज्या बाहेर टपालपेटी आहे त्या टपालपेटीमध्ये टाकायचं.
आता उद्या साधारणतः किती वाजेपर्यंत इथल्या कोर्टाचं कामकाज पार पडेल?
तर साधारणतः अरुणजी ॲक्च्युली जी कॉपी आहे ती आम्ही इन्वर्ट केलेली आहे. ओके, जसं आमच्या हातात निकाल आला तसं आम्ही ती कॉपी जी आहे ती आम्ही इन्वर्ट केलेली आहे. उद्या सकाळी फक्त बेल शुअरिटी फर्निश करायची आहे. ती शुअरिटी फर्निश झाली की साधारणतः सगळी प्रोसेस एक तासाची असेल.
म्हणजे साडेदहा ते अकरा साडे अकरापर्यंत इथली प्रक्रिया उरकेल सगळी.
हां, साडे अकरा बारापर्यंत ही प्रक्रिया उरकेल असा आम्हाला अंदाज आहे.
मग then इथनं जे काही प्रतिनिधी जातील त्यांनी येरवड्याला जायचं आहे, ते टपालपेटीमध्ये ते टाकायचे, म्हणजे एक तीन साडेतीनपर्यंत ती प्रक्रिया देखील पार पडेल
हां, तसं असतं अरुणजी की तिथं जी टपालपेटी असते त्याची पण उघडायच्या वेळा असतात. एक साडेतीनची वेळ आहे म्हणजे जर हां आणि एक साडेपाचची वेळ आहे आणि सकाळी अर्ली मॉर्निंगच्या वेळ आहेत त्यांच्या काही.
दुपारी. ओके,
ओके, अशा एक सहा पाच सहा पद्धतीच्या वेळा आहेत. पण जसं आपलं समजा आपलं बारा वाजता काम झालं तर पोचायला साधारणतः दोन अडीच तीन तास लागतात. म्हणजे तीनच्या आत जर ते टपाल पडलं तर साधारणतः तिथून पुढे एक दीड तासात ते बाहेर येतील.
म्हणजे पाच साडेपाचपर्यंत, जर साडेतीनच्या आतमध्ये टपाल पडलं तर ते पाच साडेपाचपर्यंत बाहेर येतील.
पडलं तर हां, हो हो.
जर काही कारणानं त्यांना लेट झालं तिथं पोहोचायला, ट्रॅफिक असेल किंवा इतर समस्या असतील, जर ते साडेपाचपर्यंत पोहोचलं तर ते त्या दिवशीच उद्या रात्रीच बाहेर पडतील की उद्याची रात्र पुन्हा त्यांना,
नाही नाही, ते उद्याच्या रात्रीच बाहेर पडतील, उद्या संध्याकाळीच बाहेर. साडेपाचला पोहोचले ते साधारणतः सात आठ वाजता बाहेर येतील.
म्हणजे कोणत्याही कंडिशनमध्ये ते उद्या बाहेर येणार?
हो हो हो, उद्या ते बाहेर येणार. फक्त विषय असा आहे अरुणजी, त्याच्यात उद्या मेहरबान कोर्टाने ते सकाळ सकाळ लवकर घेतलं पाहिजे.
म्हणजे सकाळीच्या सत्रामध्ये जर झालं तर मग ते दुपारपर्यंत जाईल आणि जर त्यातल्या त्यात डिलेट झालं तर मग ते साडेपाचपर्यंत जाईल.
हां, तर ते साडेपाचपर्यंत जाईल असं.